पॉईंट आहे पहिला GDPचा. GDP gross domestic, स्थूल देशांतर्गत आहे. म्हणजे स्थूलचा अर्थ आहे सगळं, सकल म्हणतात एकत्रपणे. देशांतर्गत उत्पादन म्हणजे देशाच्या आत जे उत्पादन झालंय त्याच्याबद्दलचा पार्ट आहे. म्हणजे आपण GDP मोजताना देशांतर्गत मोजतो. म्हणजे काय मोजतो? GDP मोजण्याची जी मूळ concept आहे ती प्राध्यापक केन्स यांच्या ग्रंथातून घेण्यात आलेली आहे. म्हणजे सुरुवात मेन ओरिजिनल कॉन्सेप्च्युअल आला घटक तो केन्स कडून आहे. GDP ला काय म्हणतात? तर GDP ला संख्यात्मक म्हणतात, GDP ला गुणात्मक म्हणत नाहीत. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण GDP बद्दल काही बोलू तेव्हा GDP ही नेहमी संख्यात्मक असते, गुणात्मक नाही आहे. आणि आपण अनेक वेळा GDP वर भर देतो आणि GDP म्हणजे सगळं देशाचं काही आहे असं समजतो, पण GDP फक्त संख्यात्मक प्रगती आहे. सोप्या भाषेत तुमच्याकडे 2 लाख नाही आता 5 लाख आलेत, पण तुम्ही किमान तुमच्याकडे घर नाही, आरोग्य नाही, शिक्षण नाही, गाडी नाही, तर मग ती प्रगती 5 लाखाची घेऊन करायची काय? त्याला GDP म्हणतात. हा इथला अर्थ आहे. कोणत्याही देशाचे राष्ट्रीय उत्पन्न मोजताना महत्वपूर्ण आहे, कारण प्रत्येक देशाचा GDP आपण मोजतोच. एका वित्तीय वर्षात आपण GDP मोजताना एक वित्तीय वर्ष घेतो. एकूण अंतिम वस्तू उत्पादित वस्तू व सेवा, जे काही फायनल वस्तू सेवा आहेत तेच मोजतो आणि त्याचंही अंतिम मूल्य मोजतो. थोडक्यात या वर्षात म्हणजे एक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च या एका वर्षात अंतिम वस्तू म्हणजे ही एक पेन, त्याची किंमत म्हणजे ह्या पेनची किंमत 100 रुपये आहे. तर हे 100 रुपये म्हणजे या वर्षातला हा GDP आहे. एका वर्षात एक वस्तू तयार केली, त्याची अंतिम जी पैशात मोजलेली किंमत आहे, व्हॅल्यू मूल्य आहे, ते 100 रुपये आहे. म्हणजे 100 रुपये. देशाचा GDP किती? 100 रुपये. देशाच्या भौगोलिक सीमारेषेत महत्वाचं आहे. मग ही पेन आम्ही भारतात तयार केली म्हणजे भौगोलिक सीमारेषेच्या आत केली, त्याची एकत्रित बेरीज म्हणजे अशा 2 पेन तयार केल्या, त्या 2 पेन तयार करण्यासाठी जे घटक वापरले, मग मजूर वापरला, भांडवल वापरलं, मालक त्याचा नफा घेतला आणि जमिनीला भाडं दिलं, हे सगळे घटक वापरल्यानंतर ह्याची जी किंमत आहे ती किंमत 100 रुपये आहे. 2 पेन तयार केला 200 रुपये आहे, तर त्याची एकत्रित मूल्य म्हणजे 200 रुपये. हे बेरीज म्हणजे अजून काही नसून GDP आहे. GDP मध्ये राष्ट्रीयत्व तुमचं कोणतं आहे महत्वाचं नाही, म्हणजे तुम्ही भारतीय आहात की परकीय आहात महत्वाचं नाही, भौगोलिक क्षेत्रात आहात ते महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही इंडियात आहात हे या ठिकाणी महत्वाचं आहे, कारण GDP मधला डी हा महत्वाचा आहे. इथं डी डोमेस्टिक महत्वाचं आहे, एन नॅशनल इम्पॉर्टंट नाही, डी डोमेस्टिक महत्वाचं आहे. मग तुम्ही भारतीय असो की परकीय असो आम्हाला देणे घेणं नाही आहे, तुम्ही भौगोलिक क्षेत्रात आहात ते महत्वाचं आहे. मग भौगोलिक क्षेत्रामध्ये कोण कोण येतं, आयोग हे प्रश्न विचारेल. भौगोलिक क्षेत्रामध्ये येईल भारतीयांनी कमावलेले उत्पन्न, तुम्ही मी ज्याच भारतात कमवलेलं आहे ते उत्पन्न येईल, आणि त्यानंतर परकीयांनीही भारतात कमवलेलं उत्पन्न. पण परकीयांचं उत्पन्न तर आपण भारतात ऍड करतच नाही, त्यांचं त्यांच्या देशात ऍड करतो, पण त्यांचं ऍड करतो जे इथं निवासी या व्याख्येत येतात.
निवासी किमान एक वर्षापासून किंवा एक वर्षापेक्षा जास्त कालावधी राहतात त्यांना आपण भारतात निवासी म्हणतो. आणि निवासी जो कोणी असतो त्याचंही ऍड करावा लागतो, पण कशामध्ये? GDP मध्ये ऍड करावा लागतो. अशा लोकांना आपण वगळतो gnp मध्ये, जे पुढे येणार आहे. मग आता इथं काय लक्षात ठेवा, डी म्हणजे डोमेस्टिक, आणि डोमेस्टिक मध्ये याचा अर्थ घ्यायचं आमच्या शेतामध्ये आम्ही जेवढं काम करतो आणि त्यासोबत आमच्या शेतामध्ये यांनी पण यांचं ट्रॅक्टर घेऊन जे काम केलेत त्या दोघांचं इन्कम एकत्र जे आहे ते म्हणजे GDP आहे. मग भले त्यांची शेती वेगळी असो पण ते आमच्या शेतात पण काम करतायत, तर त्यांच्या कामाचं जे काही उत्पादित घटक मूल्य आहे तेही ऍड करावं लागेल. म्हणून ऍड कुणाकुणाचं, आमचं आमच्या शेतातलं आणि आमच्या शेतात हे जे येऊन काम केलं त्यांचं, हे इथं दोन गोष्टी ऍड करणे. पण भारतीयांनी परदेशात कमवलेलं म्हणजे अंबानींनी परदेशात कमवलेलं उत्पन्न मोजताना वजा केलं जातं. अंबानींनी परदेशात कमवलेलं उत्पन्न आपण इथं ऍड नाही करायचं, कारण जर इथं परकीयांनी कमवलेलं भारतात उत्पन्न ऍड केलंय तर भारतीयांनी परदेशात कमवलेलं उत्पन्न आपण कसं ऍड करू शकतो? उलटच करायचं त्याच्या. मग अंबानी जपानमध्ये जाऊन जे पैसे कमवलेत ते वजा करायचे, कारण तो भौगोलिक क्षेत्रामध्ये येत नाही. अंबानी गेला होता जपानला, तो भौगोलिक क्षेत्राच्या बाहेर आहे. आणि ह्या GDP मध्ये भौगोलिक क्षेत्र महत्वाचं आहे, कारण डी डोमेस्टिक भौगोलिकता महत्वाची आहे. शॉर्टकट पासवर्ड पकडल्याशिवाय concept चा कंटेंट लक्षात नाही राहणार आहे. आणि आता ह्या GDP मध्ये concept चा अर्थ संपलेला आहे. अर्थ एवढाच आहे GDPचा, सगळ्या ठिकाणी कॉमन, सगळ्या concept मध्ये कॉमन आहे. एका वर्षात एकूण वस्तू अंतिम मूल्य, ह्याला कॉपी पेस्ट करून सोडून द्यायचं. प्रत्येक concept मध्ये एका वर्षात अंतिम वस्तू आणि अंतिम मूल्य हे जे काही असेल हे कॉमन आहे. मग आता लक्षात काय ठेवायचं, GDP मध्ये डी डोमेस्टिक देशांतर्गत, मग तो फॉरेनवाला असो की इंडियावाला असो, देशांतर्गत तयार केलाय ऍड करा. आणि भारताच्या बाहेर देशात जाऊन कमवले त्यांना तिकडे सोडून द्या, त्यांना घेऊ नका आहे. याला इथं GDP म्हणतात. हा पार्ट काय वगळतात आणि काय येत नाही हे आयोग प्रश्न विचारेल परीक्षेत. मग आता इथं GDPचा आधार वर्ष 11-12 आहे, आपण 17-18 करण्याचा सध्या विचार करतोय, सध्या मोजमापासाठी विचार करण्याचा घटक आहे, अजून अंमलबजावणी नाही. 11-12 मध्ये समजा आपण गृहीत धरू, 11-12 मध्ये 2011-12 ला जो GDP होता तो 100 रुपये होता, पण आता 22-23 मध्ये तो 110 रुपये झाला, म्हणजे GDP 10% वाढ झाली. म्हणजे म्हणतो ना आपण 10% वाढली, 15% वाढली, म्हणजे GDP 15% झाला असं नसतो. ते समजा आता 6.5% आपला GDP आहे, तर 6.5% GDP मध्ये 15% वाढ झाली म्हणजे ॲन ॲव्हरेज 6.5 चे 7%, 7.2% वगैरे अशी वाढ झालेली असते. हा वाढ मोजण्यासाठीचा एक एक्झाम्पल म्हणून दिलेला पॉईंट आहे. GDP GDP market price म्हणजे चालू किंमत, चालू किंमत म्हणजे 22-23, आता करंट इयरला जी मोजमाप केली ती करंट प्राइसची GDP आहे. आणि GDP FT FC factor cost, factor cost म्हणजे आधारभूत वर्षाला. आता आपण 17-18 वर्षे आधारभूत मानणार आहोत. मग याप्रमाणे GDP मध्ये दोन concept, मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट, चालू किमतीला आधारभूत किमतीला. आणि चालू किंमत आधारभूत किंमतचा सोपा अर्थ असा आहे की आता आपल्याला 10वी 12वीला 92% असेच पडतात, कारण प्रॅक्टिकलचे मार्क खूप आहेत, इंटरनल मार्क खूप आहेत. पण हे आपलं झालं, आपले 92% येतात हे मार्केट प्राइसनुसार, आणि आपल्या वडिलाला 62% पडलेत, आणि वडिलांचे 62% हे फॅक्टर कॉस्ट आहे, कारण ते रिअल आहेत, ओरिजिनल आहेत, त्यांना कुठले एक्स्ट्रा ॲडिशनल मार्क मिळाले नव्हते प्रॅक्टिकल, म्हणून तर ते म्हणतात 62 घेणं सुद्धा आम्हाला अवघड होतं. आणि आज बघितलं तर वडील हुशार आहेत आपल्यापेक्षा, कारण त्यांचे ते रिअल ग्रोथ होते, असाच अभ्यासाचा पार्ट होता. म्हणून रियालिटी मोजणं गरजेचं आहे, ते म्हणजे फॅक्टर कॉस्टला आणि करंट प्राइसला मार्केट प्राइसला. म्हणून आपण आत्ता जे मोजतो ते चलनवाढ भाववाढीचा परिणाम मोजतो आणि फॅक्टर कॉस्टला मात्र ते वगळतो, म्हणून हा मूळ घटक असतो. GDP समजलाय? GDP म्हणजे अजून काही नसून भौगोलिक क्षेत्राच्या आत देशात जे उत्पादित आहेत, मग ते भारतीयांनी कमवो की परकीयांनी कमवो, फक्त परकीय कोण आहेत, एक वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असतात, त्यांचा आपण मोजमाप करतो. पण भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये काम करतोय, GDP मध्ये ऍड करा. डी डोमेस्टिक एकच शब्द लक्षात ठेवा आणि सगळ्याला ऍड करा बस. आणि भारतीय जर बाहेर गेले असतील तर त्यांना सांगा तुम्ही तिकडे जा, तुम्ही यायचं नाही, कारण डी मध्ये तुम्ही बसत नाही. हे GDP ची व्याख्या. आता NDP ची व्याख्या, एन नेट ऍड केला फक्त इथं, मग वरती आपण इथं GDP बोललो होतो, इथं NDP बोललोय. मी इथं हा ग्रॉस म्हणजे सगळं ऍड करायचं होतं, इथं नेट आहे म्हणजे इथं काहीतरी वजा करायचं आहे, म्हणजे इथं वजा एवढा एकच शब्द महत्वाचा आहे, बाकी डीपीच आहे, डोमेस्टिक डोमेस्टिक म्हणजे आता ह्याला काहीच लक्षात नाही ठेवायचं, निव्वळ शब्दाला फोकस करा. एका वित्तीय वर्षात एकूण अंतिम वस्तू, त्याचं अंतिम मूल्य आणि देशाच्या भौगोलिक क्षेत्रातच डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे सगळं कॉमन आहे. मग वेगळं काय, GDP मधून घसारा वजा करा, नेट म्हणजे घसारा वजा करा, घसारा वजा केल्यानंतर NDP मिळतो. म्हणून मेन थीम फॉर्म्युला हा आहे, NDP is equal to GDP तून घसारा वजा करा. मग आमचा GDP होता 100 रुपये, घसारा वजा झाला 10 रुपये, म्हणजे आमचा GDP 90 रुपये. हे आता रिअल GDP आहे. मग देशाच्या एकूण GDP मधून घसारा वजा केल्यास GNP मिळतो, म्हणजेच सॉरी इथं शब्द चुकलेला आहे, NDP मिळतो.
फक्त घसारा वजा करायचा आहे, NDP प्राप्त होतो. घसारा देशाच्या वस्तू सेवा तयार करताना अनेक तंत्र यंत्र सगळ्याचे झीज होते, ते झीज झाल्यामुळे समथिंग काही यामध्ये बदल करावा लागतो, म्हणून घसाराचा घटक वजा केल्याशिवाय रिअल ग्रोथ समजणार नाही, म्हणून इम्पॉर्टंट आहे वजा करणे. झीज भरून काढण्यासाठी घसारा वजा करावा लागतो, त्यानंतर निव्वळ उत्पन्न मिळतं. म्हणून आपल्याला समजलं काय, NDP म्हणजे अजून काय नाही असून घसारा वजा करणे आहे. बाकी GDP ची व्याख्या कॉपी पेस्ट खाली करायची, आपोआपच खाली तुम्हाला NDP मिळतो. NDP मध्ये N लक्षात ठेवायचा, नेट प्राप्त व्हायला लागतं. म्हणजे GDP NDP आता दोन्ही सारखंच आहे, फक्त एक शब्द खाली NDP मध्ये बदलतो तो म्हणजे नेट. आणि महत्वाचं परीक्षेसाठी ही concept जी सर्वाधिक व्हॅल्युएबल आहे आणि हीच महत्वाची आहे, कारण हे समजलं म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाचा टॉपिक खऱ्या अर्थाने राईट हँड म्हणला याचा पुरावा आहे. आता आहे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट, इथं शब्द आहे, वरती आपण बघितला GDP आणि त्याच्या खाली आपण बघत होतो याच्या बाजूच NDP. आता इथं आहे हा GNP, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला revision करताना हे बरं पडेल. ग्रॉस पुन्हा सकल, इथे पण सकल असतो, इथे पण सकल असतो, सकलच आहे, स्थूल ज्याला आपण म्हणतो. इथे डोमेस्टिक होतं, इथे नॅशनल आहे. नॅशनल हे शक्य शब्द लक्षात ठेवा, नॅशनल. इथं पण पुन्हा एका वित्तीय वर्षात एकूण अंतिम वस्तू, त्याचं अंतिम मूल्य हे कॉमनच आहे आणि ह्या कॉमन सोबत भौगोलिक सीमारेषेत GDP मिळतो. म्हणजे ह्या सगळ्याला एकत्रपणे जर भौगोलिक सीमारेषेत असेल तर GDP म्हणतो, जे आपण ऑलरेडी बघितलंय, आपल्या सीमारेषेच्या आत आहे तर त्याला GDP म्हणायचं आहे. पण त्याच्या पुढे GNP मध्ये राष्ट्रीय उत्पन्न, सॉरी राष्ट्रीयत्व शब्दाचे महत्व आहे. जेव्हा आपण GNP मोजतो तेव्हा राष्ट्रीयत्व एन या शब्दाचं खूप महत्व आहे, कारण इथं डी मध्ये डोमेस्टिक भौगोलिक सीमारेषेच्या आत डी महत्वाचा होता, पण GNP मध्ये राष्ट्रीयत्व शब्दाचं महत्व आहे, म्हणजे भौगोलिक क्षेत्राचं नाही. भौगोलिकता कुठली आहे, भारताची आहे की नाही हे महत्वाचं नाही, नॅशनॅलिटी महत्वाचं आहे. तुम्ही ऍज अ नेशन राष्ट्र म्हणून कुठले आहात त्याचं महत्व आहे, म्हणजे राष्ट्रीय शब्दाचं या ठिकाणी विशेष महत्व आहे. मग GDP जो काही आहे, GDP आपला समजा 100 रुपये आहे, तर प्लस करा परदेशातून भारतीयांनी कमावलेले उत्पन्न ऍड करा. मग 100 रुपये भारतीयांनी म्हणजे टाटा अंबानीने परदेशात जाऊन 30 रुपये कमावले, मग आता भारताचा GDP 130 रुपये येईल. परदेशात भारतीयांनी कमावलेले उत्पन्न हे ऍड करा. आणि GDP जो असतो तुमचा, हा GDP होता, हा GDP आहे, याच्यातून भारतात परकीयांनी कमावलेलं उत्पन्न वजा करा. इथं मात्र परकीयांनी कमावलेलं उत्पन्न वजा करावं लागेल, कारण इथं परकीय व्यक्ती हे नावच आहे परकीय, त्याला सांगायचं तू तुझ्या देशात जा.
ह्याला घेतलं होतं कुठे आपण? डी मध्ये, डोमेस्टिक, कारण तो आमच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये काम करत होता म्हणून ऍड केलं. मग GDP मध्ये फॉरेनवाले येतात आणि या GNP मध्ये मात्र फॉरेनवाले जातात. मग आता 100 रुपयाच्या या GDP मध्ये फॉरेनवाल्यांनी कमवलेलं उत्पन्न होतं कदाचित समजा 20 रुपये, तर ते वजा करावं लागेल. GDP मधून फॉरेनवाल्याचं वजा करा, 80 राहिले आणि भारतीयांनी कमवलेलं 30 ऍड केले म्हणजे आता 110 हे आपलं रिअल इन्कम दिसेल. म्हणून दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. GDP मधून परदेशात जाऊन भारतीयांनी कमवलेलं उत्पन्न ऍड करायचं आणि GDP मधून भारतात फॉरेनवाल्यांनी कमवलेलं उत्पन्न वजा करायचं. हा प्लस आणि हा मायनस चिन्ह लक्षात ठेवा. परकीय नागरिक हे राष्ट्रीय शब्दाच्या व्याख्येत येत नाहीत. परकीय नागरिक जे आपण वरती बोललो ते राष्ट्रीय शब्दाच्या व्याख्येत येत नाहीत म्हणून आपण त्यांना वगळतो. त्या वगळण्याचं कारण सांगितलेलं आहे ह्या 4 नंबर पॉईंटमध्ये. मग आता कन्क्लुजन, GNP मुळे हा GNP मुळे GDP सोबतच देशाला परदेशाला किती उत्पन्न मिळतं हे समजतं. परदेशातून आपल्या देशाला GNP मुळे काय समजलं? GDP सोबतच, GDP तर आपण आपल्या देशात कमवले, पण त्याच्यासोबत देशाला म्हणजे भारताला परदेशातून किती उत्पन्न मिळालं तेही समजतं. फॉरेनमधून टाटा अंबानी परदेशात जाऊन किती पैसे कमवले ते उत्पन्न समजतं. म्हणून देशाची खरी प्रगती देशांतर्गत सोबत फॉरेनमध्ये जाऊन पैसे जे आपण कमवलेत त्याच्यावरही डिपेंड असते. म्हणून या सगळ्यांचं विशेष इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे GNP मध्ये काय समजतं तर भारतीयांनी परदेशात जाऊन कमवलेले उत्पन्न समजतात. मग आपण 90 पर्यंत बाहेर जातच नव्हतो आणि बाहेरच्याला येऊ पण देत नव्हतो, बंदिस्त अर्थव्यवस्था होती. आता 90 नंतर बाहेरच्या आमच्या देशात येत आहेत आणि ते बाहेरच्या आमच्या देशात येतात म्हणजे त्यांचा GNP वाढत चालला. आपला GNP कधी वाढेल? आपण बाहेर गेलो तर. आणि आता गेल्या 10-20 वर्षात आपले 10-20 लोक चाललेत, पण चालले ते कमी नगण्य उत्पन्न घेऊन येतात. त्यामुळे रिअलमध्ये आपल्याला इथं परदेशातून काही उत्पन्न मिळत नाही, पण मिळालं तर खऱ्या अर्थानं आपली प्रगती जास्त होईल. मग अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, चायना, आता आपण बघतो हे जगात किती देशात चाललेत आणि किती देशात किती मोठा बिझनेस करतायत, म्हणजे त्यांचा GNP रिअलमध्ये खूप व्हास्ट आणि मोठा रिअलमध्ये वाढत चालला, ही फॅक्ट आहे. आता
प्लस आणि मायनस.
येस, मूळ GDP 100 रुपये आहे, त्या GDP मध्ये प्लस करा, टाटा अंबानी जे परदेशात गेले आणि पैसे कमवले ते ऍड करा, मग ते 130 झाला, 30 त्यांचा होता. आणि GDP किती होता मूळ 100 रुपये, मग त्या 100 मधून भारतात जे परकीय आहेत वॉलमार्टवाला, व्होडाफोनवाला, त्यांनी जे पैसे कमवले होते ते वजा करा, मग त्यांनी इथं कमवले होते GDP मध्ये ऍड केलं होतं त्यांचं, कारण व्होडाफोनवाला भारतात कमवला म्हणून त्याचं GDP मध्ये घेतलं. मग आता इथं आम्ही gnp मोजतोय तर त्याला वजा करावं लागेल, म्हणून व्होडाफोनचं वॉलमार्टचं आम्ही वजा केलं. किती वजा केले? 20 रुपये. मग 100 मधून 20 गेले, 80 राहिले. आणि इथं टाटा अंबानीने जपानमध्ये जाऊन पैसे कमवले होते 30 रुपये, ते ऍड केले. मग 80 आणि 30 110 वजा करायचं कुणाचं, म्हणजे प्लस मायनस पण कसं लक्षात ठेवणं पण किती सोपं आहे पहा. GDP तुमच्या लक्षात आहेच. GDP मध्ये फक्त काय करायचं, भारतीयांचं ऍड करायचं. आपण शेवटी एनचा व्याख्या नॅशनॅलिटी घेतोय, मग नॅशनॅलिटी टाटाकडे अंबानीकडे आहे, मग टाटा अंबानी जिकडे गेले तिकडून त्यांचा घ्या. आणि यांच्या नॅशनॅलिटीच्या व्याख्येमध्ये वॉलमार्टवाला व्होडाफोनला बसतो का? नाही, मग त्याला वजा करा. एन शब्द लक्षात ठेवा. एन म्हणजे कुणाचं ऍड करायचंय, भारतीयांचं. एन म्हणजे कुणाचं वजा करायचंय, जे भारतीय नाहीत त्यांचं. बाकी काही लक्षात ठेवायची गरज नाही. GDP जो काही आहे त्याला फक्त जोडायचं, कुणाचं ऍड कुणाचं वजा. यांच्या व्याख्येत जो बसतो तो भारतीय, बसत नाही तो फॉरेनवाला, त्याला वजा करणे, बस. बाकी त्याला पाठ करायची गरज नाही पडणार. आणि त्याचा एक सारांश अर्थ यामध्ये इथे टाकलेला आहे. हा शब्द लक्षात ठेवा. GDP मध्ये आपण काय केलं होतं, देशाच्या भौगोलिक सीमारेषेत कोणत्याही नागरिकांनी कमवलेले. मग हे वॉलमार्टवाले, हे व्होडाफोनवाले आणि मी टाटावाला, आम्ही सगळेजण कुठे काम करत होतो? देशाच्या भौगोलिक सीमारेषेत. मग आमच्या देशात आमच्या तिघांचं नागरिकत्व कोणतं आहे महत्वाचं नाही, कुठे? GDP मध्ये. पण gnp मध्ये काय महत्वाचं आहे? राष्ट्रीयत्व. भारतीय नागरिकांनी राष्ट्रीयत्व. मग आता राष्ट्रीयत्व माझ्याकडे आहे, मग मी भारतात राहू की जपानमध्ये, जगात कुठेही कमावलेलं असेल तर त्याचं उत्पन्न gnp मध्ये घ्यायचं. वरच्या सगळ्या concept चा सारांश अर्थ. आयोग कसंही फिरवलं तर ह्या दोन वाक्याला आपण डायरेक्ट लक्षात ठेवू शकतो. GDP मध्ये डी डोमेस्टिक भौगोलिक आणि gnp मध्ये एन नॅशनॅलिटी. नॅशनॅलिटी मध्ये जे कोणी येतात त्यांचं ऍड करा, भले कुठेही कमवा. आणि डी मध्ये देशातच पाहिजे, मग भले तो कोणत्याही देशाचा नागरिक असो. इथं नागरिक महत्वाचा नाही आणि इथं भौगोलिकता महत्वाची नाही. शब्द इथं ऑलरेडी पासवर्ड केलेला आहे, डायरेक्ट लक्षात राहून जाईल. दोन concept महत्वाचे आहेत आणि म्हणून इथं gnp संख्यात्मक नाही तर gnp गुणात्मक आहे. हे खूप महत्वाची व्याख्या आहे, असं लक्षात ठेवा. आपण GDP काय बोललो होतो? GDP संख्यात्मक आहे, गुणात्मक नाही असं बोललो होतो. आणि आता gnp संख्यात्मक नाही, गुणात्मक आहे. मग देशाची प्रगती संख्यात्मक चांगली की गुणात्मक? गुणात्मक. म्हणून कोण्याही देशाचा GDP ने बघायचा, gnp बघायचा, खरी प्रगती समजते. आणि म्हणून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सर्वात महत्वाची concept कोणती तर gnp आहे. आणि तीच महत्वाची आणि तीच लक्षात ठेवायची, बाकी अगदी सोपा आहे. परदेशातून भारतीयांनी अधिक उत्पन्न मिळवले तर GDP पेक्षा gnp जास्त येईल. GDP आहे तो आहेच, पण परदेशातून भारतीयांनी, मग तुम्ही जा जगात अनेक देशात जा आणि तिकडे पैसे कमवून या. जसं आपल्या घरचे म्हणतात, घरी मोठा भाऊ घरच्या शेतात काम करतोय, लहान भावाने दुसऱ्याच्या शेतात जावं.
यामुळे तिकडून पण इन्कम येईल. मग सगळे 2 एकर मध्येच काम करायला लागले तर काय होईल? GDPच वाढेल. पण GDP फक्त संख्यात्मक प्रगती आहे. लोकांना दिसतंय फक्त आपल्याकडे 2 एकर जमीन आहे, 20 एकर 20 क्विंटल गहू तयार केले. पण 2च्या ऐवजी एकाने इथं काम केलं आणि एकाने दुसऱ्या शेतात जाऊन 10 क्विंटल अजून घेऊन आले तर आपला GNP वाढेल. म्हणून GDP सोबत जर आपण परदेशातून जास्त पैसे कमवले तर GNP जास्त येतो. पण परदेशातून भारतीयांनी कमी कमवले किंवा नगण्य कमवले, आपलं हे चाललंय सध्या, एक तर कमी आहोत किंवा नगण्यच आहोत किंवा नाहीच, मग GNP पेक्षा GDP जास्त असतो. मग GDP जास्त असणे म्हणजे नावावर 10 एकर जमीन असण्यासारखं आहे. काम काहीच करत नाही, उत्पादन काहीच निघत नाही, पण DP domestic लेवलवरती आमचं उत्पादन आहे, चाललंय. पण आपल्या घरची खरी प्रगती कधी होईल? घरी शेती पण आहे, उद्योग पण आहे, मी नोकरी पण करतो आणि अजून काही बिझनेस पण करतो, आणि हे सगळे अजून आमच्या घरातल्या 4 लोकांच्या माध्यमातून करतो. आमचे वडील प्राध्यापक आहेत, आमची आई शिक्षिका आहे, मोठा भाऊ कारखाना चालवतो, लहान भाऊ शेती करतो. मग यामुळे काय होईल? अनेक ठिकाणाहून फॉरेनमधून इन्कम वाढायला लागेल, म्हणजेच गुणात्मक प्रगती घराची जास्त होईल. म्हणून GDP पेक्षा GNP महत्वाचं आहे. हे आता GNP बद्दल काही लक्षात ठेवायची गरज पडणार नाही. नंतर लास्ट NNP, इथं आता फक्त N net, बाकी काही वजाच करायचं नाही आणि काही लक्षात पण ठेवावं लागणार नाही. जे काही आपण NN national NDP sorry NP GNP जे वाचलंय त्या GNP मध्ये फक्त इथं नेट ऍड करायचं आहे. GNP जो होता, GNP आपला होता, आपण मागाशी पकडलं 110 रुपये, त्या 110 मधून घसारा वजा करा, 10 रुपये घसारा वजा झाला 100 रुपये, हे GNP आहे. मग GNP मधून घसारा वजा केल्यास NNP मिळतो. मग वास्तविक राष्ट्रीय उत्पादन हे NNP मध्ये समजतं. वस्तू सेवा तयार करताना होणारी झीज भरून काढण्यासाठी घसारा वजा करावा लागतो. म्हणून आता हा सारांश आपल्याला या ठिकाणी समजायला सोपा जाईल आणि एवढा टेबल फक्त लक्षात ठेवा. NNP इथे पण DP DP आहे, NNP NP NP आहे. इथं देशात पाहिजे, इथं फक्त नेट निव्वळ वजा करायचं, नेट निव्वळ वजा करायचं, म्हणजे ह्या दोघांना लक्षात ठेवावंच लागत नाही. concept नंबर 2 आणि concept नंबर 4 वाचायचंच नाही. ह्या दोघांना सांगायचं तुमचा फक्त घसारा वजा केला जाईल, बाकी तुम्ही पुन्हा पुढे यायचंच नाही. लक्षात ठेवायचं फक्त GDP आणि GNP. आणि या GDP ला काय सांगायचं, तू घरातल्या घरात काम कर, जेवढे पैसे आहेत तेवढे तुझे आहेत, डी. आणि तर NP ला काय सांगायचं, घर आणि घरातली माणसं घरात तर काम करतात पण त्यासोबत दुसऱ्याच्या शेतात पण जाऊन काम करतात, तिथून मिळालेलं उत्पन्न पण ऍड करायचं.
भारतीयांनी फॉरेनमध्ये जायचं, एन म्हणजे नॅशनॅलिटी. आणि जर फॉरेनवाले इंडियामध्ये आले असतील तर त्यांना सांगायचं तुम्ही तुमच्या देशात जायचं, आम्ही तुमचं पकडत नाही, कारण आम्हाला एन नॅशनॅलिटी इम्पॉर्टंट आहे. नॅशनॅलिटी मग इथं काय समजलं आपल्याला? नॅशनॅलिटीमध्ये भारतातले भारतात आणि भारताचे बाहेर जाऊन कमवले उत्पन्न, नॅशनॅलिटी. आणि डोमेस्टिकमध्ये तुमचं नागरिक कुठलाही महत्वाचं नाही, आमच्या जमिनीवर काम केलं तुम्ही महत्वाचं आहे. मग आमच्या जमिनीवर हे पण आले, हे पण आले, हे ट्रॅक्टर घेऊन आले, हे त्यांचं पाणी घेऊन आले आणि आमच्या शेतात काम करायला लागले. मग यामुळे GDP वाढला, संख्यात्मक प्रगती झाली. पण ही खरी प्रगती नाहीये. खरी प्रगती कधी? आमची शेती आम्हीच करतो, आमच्या शेतात ट्रॅक्टर पाणी आमचंच आहे, पण त्याशिवाय आम्ही दुसऱ्याच्या शेतात पण आमचा ट्रॅक्टर घेऊन जातो, आमचं पाणी तिकडे पण घेऊन जातो आणि तिकडून पण पैसे घेऊन येतो. नॅशनॅलिटी मध्ये आम्ही आमच्या शेतासोबत दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतो, डबल इन्कम वाढतं, GNP महत्वाचं आहे. प्रगती घरी घराची तेव्हा आहे. आणि GDP मध्ये आपण आपल्या घरीच काम करतो आणि दुसऱ्याला पण सांगतो या आमच्या शेतात काम करा आहे. मग यामुळे फक्त संख्यात्मक प्रगती वाढली, पण हे शेवटी आमच्या शेतात येऊन जाताना ट्रॅक्टरचं भाडं घेऊन जाणार आहेत. दिसायला दिसायला 10 क्विंटल, पण 2 क्विंटल घेऊन चालले. म्हणून GDP पेक्षा ऑलवेज GNP महत्वाचं आहे. आणि दोनच concept आपण लक्षात ठेवल्या, कोणत्या? GDP आणि GNP. आणि GDP मध्ये डोमेस्टिक आणि GNP मध्ये नॅशनॅलिटी. डी म्हणजे कोणत्याही देशाचे नागरिक पण भौगोलिक क्षेत्रात, एन म्हणजे फक्त भारताचे नागरिक पण देशात आणि देशाच्या बाहेर कुठेही. हे त्याचा पासवर्ड. concept लक्षात ठेवायचे दोनच, वाचले 4 आणि रिअलमध्ये आहेत हे 8. हे 4 आहेत मार्केट प्राइस आणि हे 4 आहेत फॅक्टर कॉस्ट. ह्याला बाजारभावानं म्हणजे आता 23-24च्या किमतीला मोजा बाजारभावानुसार, आणि हेच 2011-12च्या किमतीला मोजा फॅक्टर कॉस्ट. म्हणजे GDP GNP या सगळ्यांच्या 4 आणि 4 8 concept असतात. त्या 8 concept ला आपण कन्वर्ट केलं 4 मध्ये, आणि या 4ला लक्षात ठेवायसाठी कन्वर्ट केलं 2 मध्ये, आणि त्या 2ला पण आता कन्वर्ट करायचं दोनच शब्दामध्ये, डी आणि एन. डी म्हणजे देशांतर्गत, एन म्हणजे नॅशनॅलिटी. देशांतर्गत मध्ये आम्ही नागरिक बघत नाही आणि एन मध्ये नॅशनॅलिटी बघतो, देश बघत नाही. कुठेही जा, देशात परदेशात जा, पैसे कमाव, एन मध्ये नॅशनॅलिटी बघतो. हे या concept चा कंप्लीट अर्थ आहे. आणि तर राष्ट्रीय उत्पन्न हे आपला टॉपिक समाप्त होतो. आला प्रश्न तर या 3 concept च्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एखादा घटक येणं अपेक्षित आहे. हे समजलं सगळं? परफेक्ट. कारण एखादी गोष्ट जर वाटली तर थोडीशी कमी अधिक राहू शकते, असं होणार नाही आता ह्या concept च्या नंतर, कारण कंप्लीट अर्थ आणि त्याचे फॅक्टही लक्षात राहतात.